मी खरं सांगते ना, लोकांना आहे ना चांगलं राहिलेलं बिलकुल आवडत नाही. किती पण चांगलं राहा तुम्ही, ते तुमच्यामध्ये ना थोड्या थोड्या चुका काढणार म्हणजे काढणारच. तसंच तुम्ही काय कमेंट करता, काय गरज काय काय पण कमेंट करायची? म्हणजे चांगलं दाखवलं तरी तुम्ही कमेंट करणार, जेवण दाखवलं तरी जेवणाला सुद्धा कमेंट करतात. हर एक व्हिडिओला वाईट कमेंट येतेच म्हणजे येतेच. काय चालू ते पण असं नाही लेडीज लोक, मी एक मुलगी आहे आणि मी एक कमेंट, मी एक व्हिडिओज बनवते, मी काही बनवते बनवते तर एखादी लेडीज एखाद्या लेडीजसोबत किती नीट बोलते किंवा एखादी नाही, तुम्ही तर सरळ बोलते. तुम्हाला लोकांना जर नीट बोलता नसेल नाही तुम्ही मला ब्लॉक करा, पण मला एक, एक तुमची जी कमेंट असते ना जी घरापर्यंत पोहोचते आमच्या, ती नका दाखवू तुम्ही, समजलं ना? नसेल जमत नाही व्हिडिओ, मी किती वेळा सांगितलं, मी किती लोकांना कमेंटमध्ये रिप्लाय सुद्धा दिले. ज्या लेडीज आहेत, ज्या मला एक लेडीज असून लेडीजला कमेंट करतात काय पण घरातल्या गोष्टींवरनं, मी त्यांना रिप्लाय पण केला होता की ताई नसेल ना तुम्हाला आवडत तुम्ही ब्लॉक करा ना मला प्लीज, असं बोलून मी त्यांना बोलली होती. पण नाही, कसं आहे ना कसं आहे ना एखाद्याला कसं तुम्ही काय खाली पाडायचं, एखाद्याला कसं बोलायचं, एखाद्याच्या कुठल्या पण गोष्टीमधून तुम्ही कसे तुम्ही पॉईंट शोधता आणि त्याला खाली पाडता ना, हे बरोबर काही लोकांना माहिती आहे. आणि हे मी सर्वांसाठी नाही बोलत आहे, ज्यांनी खरंच एवढी बॅड कमेंट केली ना, आज तर तुम्हाला जेवणाच्या व्हिडिओसाठी कमेंट केली मला, तुम्हाला ते टोप मी दाखवते, हा टोप आहे, तर ह्याला ना कमेंट केली होती की जेवणाचे तुम्ही जर जेवण बनवता घरामध्ये, तुम्ही जे जेवण खाता ना, तुम्ही बोलते घाणेरड्या खराब भांड्यांमध्ये तुम्ही लोकं जेवण खाता, तर असं कोण आहे या दुनियेमध्ये जे खराब भांड्यामध्ये जेवतात? तुम्ही तुमच्या घरी असं खराब भांड्यामध्ये जेवण जेवता का? अरे ही भांडी आहेत ना खूप जुनी आहेत, आमच्या सासूबाईंची आहेत, जे त्यांच्या लग्नातली भांडी आहेत ही, आणि त्यांनी ही भांडी खूप अशी जपून वापरली, त्याच्यामुळे मी ही भांडी फेकू नाही शकत आणि मी ह्याच्यामध्ये जेवण करते, खूप आवडीने करते ते पण. तर हे भांडं खराब नाही. आणि मला तर एवढं पण माहिती आहे की आपल्यासारखे असे कितीतरी लोक असेल त्यांच्या घरामध्ये ही लंगडी आहे ना असतेच असते, आणि लंगडीला तुम्ही जुनी आणि खराब किंवा घाणेरड्या नाही बोलू शकत. सासूबाईंची भांडी आहेत ही, त्याच्यामुळे मी ही वापरते अजूनपर्यंत, आणि हे खराब वगैरे नाही आहे. आत्ता पण ह्याला, ह्याला मी परत वॉश केलेलं आहे, अजिबात खराब नाही. ह्याला हे असा डाग आहे, कारण वर्षानुवर्ष भांडा वापरत आलो आम्ही घरामध्ये. मच्छीचा तर आमचा हा फेवरेटच भांडा आहे. तर तुम्ही असं नाही बोलू शकत ना, तुम्ही कसं बोलता खराब भांड्यामध्ये कोण जेवण करतं? तुमच्या घरात खराब भांड्यामध्ये जेवण करतात का लोक? असं बोलूच शकत नाही तुम्ही कोणाला पण. मला तर त्या कमेंटचा मला एवढा वैताग आला ना, असं कसं करू शकतात? आमच्या घरात एवढी माणसं राहतात आणि आजारी कोण पडणार नाही का जर खराब भांड्यांमध्ये आम्ही जेवण बनवलं तर? सरळ भांडी खराब आहे बोलून तुम्ही कसं बोलता बोलू शकता? उद्या तुम्ही जेवणाला नावं ठेवणार, काय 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 बोलणार तुम्ही. मग तुम्हाला जर नसेलच व्हिडिओ आवडत, तुम्हाला जर बघायचीच नसेल ना, तर मी तर सांगते ना बिंदास ब्लॉक करा, बिंदास. मी खरं सांगते तुम्हाला, आणि मी आता स्वतः आहे ना रिक्वेस्ट करून सांगते तुम्हाला लोकांना, मी हात जोडते की तुम्ही लोकांना ब्लॉक करून टाका, नक्का बघू माझी व्हिडिओ. तुम्हाला असं वाटतंय हर गोष्ट तुमच्या लोकांची काय काय कमेंट असते, तुमच्या मीन्स जे करतात त्यांना बोलते, आणि जे लोक सपोर्ट करतात, जे लोक खूप चांगलं बोलतात त्यांना मी चांगलंच बोलणार आहे, त्यांना मी लव्ह यूज बोलणार आहे. पण जे एकदम खाली पडायला बघतात ना त्यांना, म्हणजे असं असतं ना लोकांना, अरे यार ही पुढे गेलेली गेली तर कसं होईल, नको जायला पुढे, हिच्यामध्ये काहीतरी आपण चुका काढूया, अजून अजून कमेंट करून काय ना काय बोलूया. ठीक आहे, करा कमेंट, तुमचा तो अधिकार, तुम्ही तो कमेंट करू शकता, तुम्ही चांगली किंवा वाईट तुम्ही कमेंट करू शकता. पण तुम्ही जेवणाला किंवा एखाद्याच्या भांड्यांना, एखाद्याच्या मुलांना, हर एक गोष्ट तुम्ही कोणाला नाही जे हे करू शकत ना. आता तुम्ही सांगा हे अन्न आहे, अन्न पूर्ण ब्रह्म आहे, तुम्हाला माहिती आहे ना. एक ताई तर मला खूप चांगली कमेंट करते की Riyanshi खरंच तू अन्नपूर्ण आहेस.
मला छान वाटलं, कारण मी मनापासून जेवण बनवते. जेवण बनवण्यामध्ये मला कुठला आळस नाही आहे, कारण मी मनापासून सगळ्यांना जेवण बनवते आणि त्याच्यामुळे ना मनापासून सगळ्यांना वाढते मी. आणि तुम्ही पण तुमच्या घरामध्ये जेवण बनवता तर मनापासूनच करत असाल ना. आणि मी काय बोलते, माझ्याच घरात नाही तर अशी कितीतरी लोकांच्या घरामध्ये जुनी भांडी असतील अजूनपर्यंत, जे लोक त्याच्यात जेवण बनवतात. तर पितळाची भांडी पण आहेत आमच्या घरामध्ये, त्याच्यात मी जेवण नाही टाकू शकत, कारण की उद्या मला कमेंट येईल, अरे किती काळा काळा भांडं आहे त्याच्यामध्ये, ही जेवणमध्ये शी किती घाणेरडी आहे Riyanshi, हिच्या घरातलं जेवण पण किती खराब असेल, कसे खातात हे लोक, हे राक्षस आहेत का, असे आहेत का, तसे आहेत का, हे काय पण. तर प्लीज सांगते मी, असं काही बोलू नका आणि जेवणावरून तर कोणाला कधीच बोलू नका, हे मी सांगते. तुम्ही हर गोष्टीत बोलाल, तुम्ही तर एखाद्याच्या लुकवरून बोलता. आता मी तर माझी थोडी तब्येत झाली त्याच्यामुळे मला बोलतात किती जाडी झाले, ओव्हरवेट दिसते एकदम, कशी दिसायला लागले आता, काय म्हातारी दिसायला लागले आत्ताच ही, आणि बिना मेकअपची कशी दिसते. तर बिना मेकअपचं मी तर बोलते ना, तुमच्यात दम असेल ना बिना मेकअपचं, तुम्ही तुमचा फोटो किंवा तुमची व्हिडिओ टाकून बघा सोशल मीडियावरती, मग तुम्हाला समजेल की डेअरिंग काय असते ती, समजलं ना. आणि हा, बिना मेकअपचे कोण एवढे सुंदर दिसत नाही, रिअलिटी जी आहे ना चेहऱ्याची ती माणसाचीच बिना मेकअपचीच दिसून येते. काय बोलणार यार तुम्हाला लोकांना, जाऊ दे. मला तर एवढंच बोलायचं होतं. मी एवढ्या दिवस कमेंटला कुणाचाच रिप्लाय दिला नाही, मी कमेंट ऐकून बघ बसून घेत होती. तर ठीक आहे, तुमचा अधिकार आहे, मी हाच समजत होती तुम्ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह बोलू शकता पूर्णपणे, मी तुम्हाला तो अधिकार दिलाय. पण तुम्ही जेवणाची भांडी, मग घरातले लोकं बोलतात ना, भांडी काय कोण आहे ती, कोण आहे बोलली अशी बोलते भांडं खराब निघाले. आता मी इथं त्यांचा स्क्रीनशॉट पण लावला असता ती कमेंटचा, पण मला नाही लावायचं, मला कोणालाच बदनाम करायचं नाही आणि कोणाला मला ना खाली पण पाडायचं नाही, कारण माझी तेवढी कुवत नाही की मी कोणाला खाली पाडेल. कारण प्रत्येकजण आपले आपल्या रूल्सनुसार जगतो, तर प्लीज त्याला जगू द्या आणि तुम्ही पण जगा. आणि हे मी सगळ्यांना बोलत नाही आहे, तर प्लीज कुणी ना असं घेऊ नका पर्सनली, ज्यांनी कोणी केली असेल त्याला ते लागली असेल कमेंट, तर मला एवढंच बोलायचं की असं नका करू तुम्ही. कारण कसं आहे ना, तुम्ही म्हणजे एक असतं ब्लॉगरची लाईफ असते, सगळ्या गोष्टी शेअर करणं, तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी सांगतात, याचा अर्थ असं नाही की तुम्हाला ते चुका काढायला सांगत नाही आपल्यातल्या. ठीक आहे, आपण सगळे कंटेंट करतो फॉलो, सगळ्या गोष्टी करतो, पण जेवणाच्या बाबतीत जर तुमच्या घरात जर कुठलं जुनं भांडं आहे आणि जर तुमच्या घरी कोण पाहुणे आले जेवायला घरी आणि ते तुमच्या घरातलं चांगलं आणि जुनं परंपरागत चाललेलं भांडं असेल आणि त्यात तुम्ही जेवण बनवलं आणि तुम्ही जेवायला बसलात पाहुण्यांच्या समोर, तर कुठल्या पाहुण्यावर शी काय खराब भांडं आहे यार, यांच्या घरात जेवायलाच नको, किती घाण वाटते. तुमच्या जीवाला तेव्हा काय लागेल ना, मला कमेंट करून सांगा. आणि मी तर सांगते ना, हे भांडं ना मला वाटतं ना आमच्या रायगडमध्ये ठाण्यामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये हे भांडं असणारच, त्याला लंगडी बोलतात. हे आमचं मच्छीसाठीचं फिक्स भांडं आहे, मच्छी किंवा भाजीसाठीचं जे पण काय असेल ते. तर मी एवढंच बोलते ताईंनो, जे कोणी असे बॅड बॅड विचार करतात, बॅड कमेंट करतात ना, तर प्लीज मी रिक्वेस्ट करते अशी कमेंट करू नका. खरं सांगते मी तुम्हाला, खूप मनापासून सगळ्या गोष्टी शेअर केल्या जातात इथे, कारण की तुम्ही तुमचं दुःख सुख मला सांगता कमेंटमधून, मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवते, तुम्हाला सांगते आणि मला ते छान वाटतं तुम्हाला सांगायला. तर प्लीज जे वाईट बोलतात त्यांना बोलते मी, आणि जे माझ्यावरती खरंच प्रेम करतात पहिल्यापासून, आज चौथं वर्ष मला खूप साथ दिली तुम्ही लोकांनी, अशीच पुढंपर्यंत साथ द्या, एवढंच सांगेन.
आणि मला तर माहिती आहे, जे माझे जुनेपासून जे व्ह्युअर्स आहेत, म्हणजे माझे लोक आहेत, सबस्क्रायबर आहेत, ते खूप चांगले आहेत. आणि I hope me definitely पुढं किती पुढे गेले आयुष्यात तर मी तुमचं नाव घेणारच आहे. आणि त्यातले स्पेशल काही लोकांचे नाव आहेत ते तर मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये घेणारच आहे, कारण ना खूप चांगले त्याचे सबस्क्रायबर आहेत ते ना, असे त्यांच्यासोबत ना माझं असं कनेक्शन चांगलं होऊन गेलं आहे, कारण तशी ती बॉन्डिंग झाली त्यांच्यासोबत, त्यांचं त्यांना मी ओळखलं. म्हणजे एका कमेंटमधून पण आपण लोकांपर्यंत लो लोकांच्या म्हणजे मनापर्यंत पोचू शकतो की त्याचं मन कसं आहे आणि तो कसं आहे, आणि त्यातनं ती चांगली फ्रेंडशिप पण होऊ शकते. तर असं आहे. तर मी बोलते एवढंच की कमेंट करताना विचार करा, कोणाला पण, मलाच नाही कोणालाही करताना विचार करा की. तर मी बाकीच्या कमेंटबद्दल तर काहीच बोलत नाही. एवढं तर मला खराब कमेंट आलं, काय तू बोलते जास्त आणि तुझे हात चालतात कमी, ते पण मला नाही समजलं याचा अर्थ, कारण की मी त्या अर्थात कधी घुसतच नाही आहे. त्याच्यानंतरला ते तुमचं सगळं क्लीन घाणेरडं असतं. आता हे गावातलं घर आहे, किचन, हां मेन गोष्ट तुमचं किचन खराब असतं, तुमच्या किचनमध्ये किती घाण आहे, तुमचं किचन डस्टबिनचा एरिया दिसतो, हे दिसतो. अरे बाई, या गावातलं घर आहे, याचं किचन आहे ना खूप मोठं असतं, ठीक आहे. हे फ्लॅटमधलं माझं किचन नाही छोटंसं one B one B H K one R केचं, हा माझा गावातलं घर आहे. तर गावातली घरांमधले किचन असेच मोठे मोठे असतात. आणि माझा किचन तुम्हाला मी दाखवीनच ह्या घराची होम टूर पण नक्कीच. तुम्ही कमेंट करा तुम्हाला होम टूर पाहिजे असेल तर. त्याचं किचन ना खूप मोठं आहे आणि याच्यात ना माझ्या सासूबाईंचे सगळे जुनी भांडे, जुनी पितळची टाकीपासून ते हर एक गोष्टी, परातीपासून सर्व आहे. तर त्या गोष्टी जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला वाटत असेल की खूप खराब आहे आणि किचन पण जुना स्टाईलचं, त्याच्यामुळे तुम्हाला तसं वाटत असेल तर असं समजू नका. त्यांनी पण ह्या गोष्टीसाठी, ह्या घरासाठी खूप मेहनत केले आणि त्यांनी पण खूप वर्ष घालवले हे सगळं बनवण्यासाठी, अचीव करण्यासाठी. तर आपण कोणाच्या पण अचिव्हमेंटवरती नाव नाही ठेवू शकत आहे. एवढंच बोलायचं होतं मला, बाकीचं काही नाही. आणि मला कमेंटमध्ये विचारलं होतं, मी जी शॉर्ट्स टाकली होती मेकअपची त्याच्यामध्ये, तर फेर मला हां काय विचारलं होतं, हां ब्लश कोणतं यूज केलं होतं, तर ब्लशचं तुम्हाला मी नाव पण सांगते आणि कमेंट करा लिंक हवी असेल तर. हे जे ब्लश आहे ना ते मी यूज केलं होतं ते मार्सचं आहे ब्लश आणि हा याचा शेड आहे डॉन म्हणून, डी ए डब्ल्यू एन आहे. आणि हा तुम्ही हा लिक्विड ब्लश आहे, हा तुम्ही यूज करू शकता, जसं की आपले नॉर्मल म्हणजे मीडियम टू डार्कपर्यंत यूज करू शकता तुम्ही हा. तर आणि खूप छान आहे. आणि याची प्राईस आहे फक्त ना कितीला माहिती आहे का, सांगते मी तुम्हाला, तीनशेचं आहे. पण तुम्ही जर ऑनलाईन जर ऑर्डर करता तुम्हाला याची ऑफरमध्ये हा अडीचशेपर्यंत येऊन जाईल. आणि मला वाटतं आता त्याची प्राईस थोडी कमी पण झाली असेल. तुम्ही हा मागवा, नक्की मागवा, खूप छान आहे ब्लश. आणि काय विचारलेलं मला अजून, हे विचारलेलं लिप लायनर कोणता लावला होता तेव्हा तू, तर हा लिप लायनर आहे तो याचा आहे, मॅरीजोकचा आहे आणि याचा शेड आहे झिरो पंधरा, ब्राऊन शेड आहे हा लिप पेन्सिलचा. आणि अजून तुम्हाला कुठल्या प्रोडक्टची लिंक हवी असेल ना तर तुम्ही मला कमेंट करा, ते तुम्हाला मी सांगून देईन. आणि नक्की कमेंट करून सांगा. आणि प्लीज काय तुमचं जर मन दुखावलं गेलं असेल माझ्या या व्हिडिओतनं तर मी मनापासून सॉरी बोलते तुम्हाला. पण मी हे सगळंच माझ्या चांगल्या लोकांसाठी बिलकुल नाही बोलले. जे कोणी मुद्दाम फेक I D open करून डिमोटिवेट करायला बघतात, खाली पडायला बघतात, त्रास द्यायला बघतात, त्यांना बोलली होती. तर बाकीच्यांना मी काहीच बोलत नाही. बाकीचे खूप खूप छान आहेत आणि thank you so much, bye.